विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. पोलीस भरती 2024 यामध्ये पोलीस शिपाई चालक या पदासाठी एकूण 1686 पदांसाठी जाहिरात आलेली आहे. गतवर्षी जी पोलीस भरती झाली 2023 मध्ये, त्यामध्ये आमच्या काही विद्यार्थ्यांच्या आणि बाहेरच्या काही विद्यार्थ्यांच्या आम्हाला फोन आले, त्यांच्या काही अडचणी होत्या. त्यामध्ये जी चालक पदाची जी टेस्ट होती, या टेस्टमध्ये जे प्रात्यक्षिक तुम्हाला दाखवायचं होतं मैदानावरती, त्याच्यामध्ये सी, इंग्रजी सी आकार आणि इंग्रजी एच यामध्ये जे तुम्हाला ड्रायव्हिंग करायचं होतं, यामध्ये बऱ्याच मुलांना अडचणी आल्या. तर यावर्षी आपण याच्याकडे दुर्लक्ष न करता आपण आपल्या मुलांचा दररोज याचा सराव इथं घेतोय. त्याला मार्क्स किती आहेत, ते मार्काचं कटिंग कसं आहे, टेस्ट झाल्यानंतर किती मार्क, किती वेळेमध्ये तुम्हाला ती टेस्ट पूर्ण करायची आहे, या सर्व माहिती, सर्व गोष्टींबद्दल तुम्हाला डिटेल आज आपण इथं माहिती देणार आहोत. तर आपण सुरुवातीला बघूया इंग्रजी सी आकाराचं जे प्रात्यक्षिक तुम्हाला द्यायचं आहे किंवा जी टेस्ट द्यायची आहे त्याच्यासाठीचं मेजरमेंट काय असेल आणि गाडी कशी रिव्हर्समध्ये तुम्हाला घ्यायची आहे. तर जाऊया आपण पहिल्यांदा इंग्रजी सी चं प्रात्यक्षिक बघायला. विद्यार्थी मित्रांनो, आपण आता गाडी रिव्हर्समध्ये घेतोय सी मध्ये. टाटा 407 या प्रकारचं वाहन आपल्याला याच्यामध्ये चालवायचं आहे. तर आपण आता गाडी सुरू केलेली आहे, रिव्हर्स गिअर टाकतोय आणि ए या पॉईंटपासून आपण गाडी सी मध्ये प्रवेश करतोय. आपला कालावधी 120 सेकंदाचा आहे. 120 सेकंदामध्ये आपल्याला हे टार्गेट कंप्लीट करायचं आहे. हे करत असताना पहिला मुद्दा, आपली गाडी बंद पडणार नाही. गाडी जर आपली बंद पडली तर आपल्याला एक गुण गमवावा लागणार आहे. आरशाचा वापर करायचा आहे, दोन्ही बाजूच्या आरशांचा वापर करायचा आहे. बाजूच्या बॉर्डरला जर आपला टच झाला टायरचा तर आपले 2 गुण वजा होणार आहेत. आणि आपण जर वेळेमध्ये जर 120 सेकंदामध्ये जर आपण आपलं अंतर पार नाही केलं तर आपले पुन्हा 2 गुण जाणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे 2 मिनिटाच्या अगोदर आपलं अंतर पूर्ण होते आणि बी या पॉईंटपासून आपण सीच्या बाहेर पडत आहोत. चालक या पदासाठी क्वालिफाय होण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा जो इव्हेंट आहे सी, याचा आता आपण प्रात्यक्षिक बघितलं. अशाच पद्धतीनं आपण आता या सीचं मेजरमेंट काय असतं, तुम्हाला घरी सराव करताना याच्यामध्ये हा जो मधला रोड असतो तो कितीचा आहे ते बघायचा आहे. या दोन रेषेमध्ये ज्या सीच्या जे मधलं जे अंतर आहे हे जे मार्किंग करायचं आपल्याला ते असणार आहे 4 मीटर आणि आतल्या ज्या दोन रेषा आहेत त्यामधील अंतर हे 12 मीटरचं असणार आहे आणि बाहेरच्या ज्या दोन रेषा आहेत ते अंतर असणार आहे 20 मीटर. अशा पद्धतीनं आपल्याला हा सी मार्क करायचा आहे. बाजूला कोन ठेवायचे. पुन्हा एकदा आपण याचं प्रात्यक्षिक बघूया आणि आपण पुढच्या एच या प्रात्यक्षिकाकडे जाऊया.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपण समोर बघत असाल, इथं आपण एच, इंग्रजी एचचं मार्किंग केलेलं आहे. याच्यामध्ये तो जो पॉईंट आहे तो ए आहे. इथून आपल्याला ए पासून बी पर्यंत गाडी फॉरवर्ड घेऊन जायचं आहे. समोर बी पॉईंट आहे, याच्यामधलं अंतर असतं 28 मीटर. या बी पासून गाडी रिव्हर्स गिअरमध्ये टाकायची आहे आणि आपल्याला जायचं आहे सी या पॉईंटपर्यंत. पुन्हा या सी पासून आपल्याला फॉरवर्ड गिअर टाकून समोर यायचं आहे 28 मीटर डी पर्यंत आणि डी या पॉईंटपासून आपल्याला पुन्हा रिव्हर्स गिअर टाकायचं आहे आणि ए पर्यंत जायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रात्यक्षिकासाठी सुद्धा तुम्हाला 10 गुण आहेत. याच्यामध्ये मात्र मार्काचं कटिंग असं आहे, गाडी जर तुमची बंद पडली चालवत असताना तर तुमचे 2 गुण वजा होणार आहेत. 120 सेकंदामध्ये म्हणजे 2 मिनिटांमध्ये जर तुम्ही हे टार्गेट जर कंप्लीट नाही केलं तर पुन्हा 2 गुण वजा होणार आहेत. आणि बाजूच्या जर बॉर्डरला जर तुमची गाडी टच झाली किंवा तुमच्या गाडीचा टायर टच झाला फकीला तर पुन्हा 2 गुण कट होणार आहेत तुमचे. तर 10 पैकी 10 गुण मिळवण्यासाठी बघूया आपण कशा पद्धतीने आपल्याला वाहन चालवायचं आहे आणि सफाईदारपणे आपल्याला 120 सेकंदामध्ये आपल्या टार्गेटवरती पुन्हा पोहोचायचं आहे. तर या आपण प्रात्यक्षिक पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, ए या पॉईंटपासून आपण आता गाडी स्टार्ट करतोय आणि आपला वेळ सुरू होतोय. आता आपली गाडी ए पासून निघालेली आहे, बी या पॉईंटपर्यंत फॉरवर्डमध्ये जाणार आहे सरळ. रिव्हर्स यायचं आहे सी या पॉईंटपर्यंत. असे येत असताना आपल्याला बाजूच्या रेषेला टच नाही करायचं आणि गाडी बंद पडणार नाही याची काळजी घ्यायची. हे करत असताना आपल्याला दोन्ही आरशांचा वापर करायचा आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघितलंय वाहन चालक या पदासाठी चालक ची जी टेस्ट असते याच्यामध्ये विद्यार्थ्यांना अवघड जाणारा जो पार्ट आहे सी आणि एच, याच्यामध्ये ड्रायव्हिंग कसं करायचं, सोबत व्हिडिओमध्ये तुम्हाला याचं मेजरमेंट आणि मार्काचं कटिंग कुठल्या पद्धतीने होणार आहे त्याच्याबद्दल डिटेल माहिती दिलेली आहे. तर आपल्याकडे या पद्धतीनं सराव पोलीस चालक पदासाठीचा सुरू आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला फोन करू शकता आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल सविस्तर माहितीसुद्धा दिलेली आहे. आणि यासाठीची विशेष बॅच पाटणकर गुरुकुल अकॅडमीमध्ये नुकतीच 1 तारखेपासून आता सुरू झालेली आहे. धन्यवाद.